वळूया पुढील बातमीकडे। काँग्रेस ऐतिहासिकदृष्ट्या आरक्षण विरोधी आहे, मायावतींनी राहुल गांधी यांच्यावर ताशेरे ओढलेत। राहुल गांधी नाटकी आहेत, सावध रहा असं सुद्धा म्हटलंय। राहुल गांधींच्या वक्तव्यानंतर मायावतीनं जनतेला आवाहन सुद्धा केलंय। तर Mayawati यांनी सुद्धा राहुल गांधी यांच्यावर टीका केली आहे। Mayawati काय म्हणतात पाहूयात। काँग्रेस भारतातील आरक्षण संपवण्याचा कट रचत आहे असं बसपाच्या अध्यक्षा Mayawati यांनी म्हटलंय। राहुल गांधी यांच्या या नाटकापासून सावध रहा असं सुद्धा मायावतींनी म्हटलंय। राहुल गांधी यांच्यावर टीका केली आहे। यापूर्वीची काँग्रेस सरकारनं केंद्रात दीर्घकाळ सत्तेत असताना ओबीसी आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही असा हल्लाबोल सुद्धा Mayawati यांनी केलाय। तिने निदर्शनास आणून दिलं की काँग्रेस देशात जातीय जनगणना करण्यात अपयशी ठरलेली आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे। आणि आता याचा मुद्दा म्हणून वापर करून सत्तेत येण्याचं स्वप्न पाहत आहे असं सुद्धा मायावतीने म्हटलंय।